नमस्कार, आज मी एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे वैकुंठ चतुर्दशी म्हणजेच हरिहर भेट. तर मी आज तुम्हाला महत्त्वाची एक माहिती देणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या आधीचा दिवस म्हणजेच कार्तिक चतुर्दशी, ही चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाते. तर आजचा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. या दिवशी महादेव आणि श्री हरिविष्णू यांची गळाभेट झालेली होती. आजचा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. तर या दिवशी आपण जर प्रभावी सेवा केली तर तुम्हाला कुठलेही संकट किंवा अडचणी येत असतील तर त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी त्याचा खूप तुम्हाला फायदा होईल. तर ही सेवा कोणीही करू शकतं. तर ही सेवा किती वाजता करायची आहे? तर रात्री 12 वाजता ही सेवा करायची आहे. ही सेवा कशी करायची ते मी आता सांगते. दिवे लावणार म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही 2-4 ठिकाणी दिवे हे महत्त्वाचे आहेत, ते लावायचेच आहेत. तुळशीजवळ, देवाजवळ, दरवाजाजवळ असे हे दिवे जे लावाल ते रात्री 12 वाजेपर्यंत, साधारण 12-12:30पर्यंत हे तेवत राहिले पाहिजे. ही सेवा काय करायची आहे? तर आपण श्री हरी विष्णूला तुलसी अर्पण करतो आणि महादेवाला बेलपत्री अर्पण करतो. पण आजच्या दिवशी वैकुंठ चतुर्थीच्या दिवशी फक्त ही सेवा करायची असते. तर आज आपण विष्णूचे नामावली घेऊन म्हणजे 108 नामावली घेऊन तुलसीपत्र महादेवाला अर्पण करायचे आहे. आणि तसेच महादेवाची नामावली घेऊन म्हणजे 108 नावं महादेवाची घ्यायची आणि बेलपत्र हे श्रीहरिविष्णूंना अर्पण करायचे आहे. तुलसीपत्र आणि बेलपत्र किती अर्पण करायचे आहेत? तर 108, 11 किंवा 21 असे तुम्ही बेलपत्र, तुलसीपत्र अर्पण करायचे आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत मला पोचवायची होती. हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. आजचा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. तर नक्की ही सेवा करा महादेवाची आणि श्रीहरी विष्णूंची. वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हा खूपच महत्त्वाचा आहे. तर ही सेवा नक्की करा.